हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस खूप तुम्हाला सुंदर जावो, सगळ्या छान छान गोष्टी तुमच्या आयुष्यात आज घडत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आता तुम्हाला सांगते, जवळजवळ आता किती वाजलेत बघा, सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आज शर्मिला आली नाही, त्याच्यामुळे मला सगळं काम करावं लागलं आहे. माझी सगळी भांडी स्वच्छ करून झाली आहेत, केर फरशी हे सगळं झालेलं आहे, सगळं क्लीन केलं आहे. त्याच्याशिवाय मला घरातनं बाहेर पाऊल निघत नाही, जेव्हा पण घर स्वच्छ होत नाही. त्याच्यामुळे आज व्यायामाला कात्री लागलेली, <laughs> फक्त वीसच मिनटं केला, बाकीचा व्यायाम हाच झाला ना, केर फरशी थोडी भांडी सगळं माझं झालं आहे, देवपूजा वगैरे आवरून सगळं. आणि पुन्हा पाऊस सुरू झाला आहे, परत असा भरून आलं आहे. मध्ये दोन चार दिवस छान ऊन पडलं होतं. आवरून झालं आहे, आता ब्रेकफास्ट करते आणि निघते. आता बघूया संध्याकाळचं संध्याकाळी. आता तर संध्याकाळी तर स्वय चपात्या तर करायला ती नाही आहे, त्याच्यामुळे तो ऑप्शन स्किप करून बघेन काय करायचं ते. टिफिन रेडी आहे, पर्स काढून ठेवली आहे, ड्रेसला इस्त्री करून ठेवली, सगळं तयारी करून झाली आहे. मग मला जरा बरं वाटतं, तयारी करून झाली की मग काय नाही वाटत. आता पेपर वाचणार आणि थोडं वीस पंचवीस मिनटं रेस्ट करणार, कारण सकाळी लवकर उठलेलो असतो, डबा करायला सगळी घाईच असते सकाळची. आणि आज तर एक्स्ट्राचं काम आलं, त्याच्यामुळे भरपूर दम, म्हणजे तो पण एक थकवा आहे ना. आणि पुन्हा दिवसभर बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे हा बाहेर पडायच्या आधी पुन्हा वीस मिनटं थोडासा स्वतःला रेस्ट करून घ्यायची, कारण आपल्या शरीराची काळजी किंवा आपल्या बॉडीला कधी रेस्ट दिली पाहिजे, कधी ब्रेक दिला पाहिजे, हे आपणच ठरवलं पाहिजे, नाहीतर फार अवघड होतं बघा. म्हणून स्त्रियांना असंच सांगते मी की कामं कर करायची ती काय चुकत नाही, पण आपल्या कामाचं नियोजन म्हणजे काय म्हणतात ना, मॅनेजमेंट असं करायचं की काम तर झालं पाहिजे, पण आपल्याला रेस्ट पण मिळाली पाहिजे. चला आता थोडी रेस्ट करते, आराम झाला, आता निघायचं. सगळं काय म्हणतात ना, जिकडच्या तिकडे आवरून आता आपण भेटूया संध्याकाळी. सात वाजले जवळजवळ संध्याकाळचे. आत्ता जस्ट आले, फ्रेश झाले. आता आकाशने चहा ठेवला आहे. आता मोठा प्रश्न आहे स्वयंपाक काय करायचा, कारण आज शर्मिला नाही, त्याच्यामुळे चपात्या कोण करणार. आता इथून पुढे कंटाळा येतो. मग अशा वेळी मी शॉर्टकट काय करते, राईस आता बनवणार, पनीर राईस, जो आकाशला पण आवडतो, पनीर पुलाव. आणि खीर आहे बनवलेली कालची. आणि झालं, पापड वगैरे केलं की छान लागतं. आणि बाहेरचं खायला नाही आवडत, म्हणजे त्रास होतो. कधीतरी ठीक वाटतं, मागवतो कधी कधी पार्सल, पण आता श्रावण पण आहे म्हणून म्हटलं राहू देत बाहेरचं, घरचंच खाऊया. चला ते काय होऊन जातं, कुकरमध्ये लावून द्यायचं दणादण अर्धा तास, म्हणजे अर्धा तासात ते होऊन जातं, कटिंग वगैरे काय जे काय असेल ते. ए चाय जेवणाला काय? <laughs>
पनीर बिर्याणी.
पनीर बिर्याणी म्हटल्यावर तो खुश आहे, तो खुश आणि आणि माझं काम पण सोपं, <laughs> म्हणजे घरचेही खुश आणि आपल्याला पण आराम. बाळा कांदा किचनमध्ये कापायचा असतो. <laughs> बाळ आमचे एसीत बसून कांदा कापते, गरम झालं त्याला. जाऊ देत, माझ्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. कांदा आणि टोमॅटो कापून ठेवते. अरे काय कांदा कापतोस रे आकाश, दोन महिने बाहेर गेल्यामुळे किती इम्प्रूव्हमेंट झाली बघ. तिकडे स्वतःच बनवत होतास की नाही? आई चला, आज सगळे late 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 late. हो, घेऊन आलेत सगळे ड्रायफ्रूट्स, संपले होते. आता महिना दीड महिना बघायला नको. सगळं ड्रायफ्रूट मला लावून घ्यायचं आहे अजून, सगळं बिया वगैरे सीड्स वगैरे सगळं आणलं आहे. ती प्रोटीन पावडर बनवायची आहे, भरपूर काम आहे. आता सगळं फक्त लावून आणलं. मेथी पण आणली आहे, मेथी संपली होती. तर ह्या सगळ्या बिया आहेत, अक्रोड आहे, आवळा आहे, खजूर आहे, अंजीर आहे आणि काजू आणि बदाम आहेत. डॉक्टरला पैसे घालवण्यापेक्षा याला पैसे घालवणं बेटर आहे, हे लक्षात ठेवायचं आपण. आणि आणि बाहेरचं खातो की नाही वडापाव वगैरे, तो खर्च कमी करायचा आणि इकडे घालायचा. हे ह्याने जर हेल्दी राहायचं असेल तर. श्रावण महिन्यामुळे काय होतं, सगळं आपण व्हेज करतो आणि खरंच हा महिनाच भारी वाटतो. मला तर हेच जेवण भारी आवडतं आणि गाणं पण गुणगुणावंसं वाटतं. सावन का महिना पवन करे सोर. जास्त बोलली तर व्हिडिओ बंद कराल. <laughs> मिलन चित्रपटातलं माहिती आहे ना हे गाणं, काय श्रावणाच्या देखाव्याची अनुभूती देतं ना हे गाणं. खरंच खरं म्हणजे हा महिनाच भारी, माहेरवाशींना व्रतवैकल्यात गुंतवून ठेवणारा आणि सणांमुळे आपा आपापसात जी काही भांडणं बिंडणं असतात ती त्या सणामुळे मिटून जातात आणि आनंद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये हा महिना आणतो, हे की नाही. म्हणजे पहिलाच सण बघा ना नागपंचमी, त्याच्यानंतर त्या नागपंचमीला धरण फेर फुगड्या, त्याच्यानंतर नारळ अर्पण करून समुद्राची पूजा करणारा नारळी पौर्णिमा आता नुकताच झाला, बहीण भावांचा नातं घट्ट करणारा रक्षाबंधन आणि बालगोपाळांचा लाडका दहीकाला, है की नाही. आणि सोमवारी शंकराला व्हायची ती शिवामूठ, मंगळागौर. आणि ह्या महिन्यामध्ये ना निसर्ग पण अगदी भरभरून देतो, त्याच्यामुळे पशु पक्षी सगळेच आनंदात. पण या काळात पचनशक्ती मंद झालेली असते, त्याच्यामुळे शरीराला आवश्यक असणारं लंघन करायला हवं, म्हणून ही सगळी व्रतवैकल्य असतात. म्हणूनच श्रावणात आपण मांस मच्छी खात नाही, ते पचायला जड असतं ना, म्हणून असं हलकं फुलकं करायचं जेवण काहीतरी.
आणि काय ती बालकवींची कविता, श्रावण मासी हर्ष मानसी, नंतर असा रंगारी श्रावण, हा ती तर ऐश्वर्या पाटकरांची कविता. श्रावणाचं वर्णन करणाऱ्या ह्या जुन्या कविता खरंच आपल्यासारख्यांना आठवतात है की नाही असं काय करताना. म्हणजे काय म्हण धार्मिक, आध्यात्मिक, हृदयस्पर्शी, निसर्गरम्य असा हा श्रावण मास खरंच मनाची मरगळ दूर करणारा, झाडापानांना चमकदार करणारा पवित्र धार्मिक श्रावण हा नुसता खरं पंचांगातला महिना नाही बरं का, तर नुसता श्रावण मास नाही तर आनंद मास होऊन जातोय. खरंच माझ्यासाठी तर हा श्रावण मास नाही, आनंद मास, खूप खूप मनाला आनंद देणारा, हो की नाही? तुम्हा आम्हा सगळ्यांना किती ना तो रानमेवा, त्या रानभाज्या, पक्ष्यांचा किलबिलाट, ते भारी वाटतं. ऊन पाऊस चाललेलं असते सगळं. चला बाई, गप्पा करत करत सगळं माझा स्वयंपाक तरी झाला. नेमकं माझं तूप संपले क आता गावाला गेलं आणायला पाहिजे आहे, तेवढं घातलं. आणि अहोंशी पण गप्पा झाल्या. हाच एक वेळ असतो आमचा एकमेकांबरोबर गप्पा करायचा, आणि ते पण घुटमळत असतात किचनमध्ये. भारी सारखं सारखं यायचं, काहीतरी खायचं, सारखं विचारायचं काय बनवते काय नाही, चाललंय आपलं. मस्तपैकी पनीर राईस, बुंदी रायता, पापड असा आहार झालेला आहे रात्रीचा. आणि दिवस संपलेला आहे. आणि आजची साठा उत्तराची कहाणी म्हणतात ना, सुफळ संपूर्ण झालेली आहे. काय भरभर दिवस जातो, असे फटाफट संपतात. आत्ता जून होता तर आत्ता ऑगस्ट श्रावण आला तर आत्ता गणपती येतील. म्हणजे किती आपण म्हणजे लाईफ फास्ट झाले, असं वाटतं की इतकं फास्ट झालं की हातातनं क्षण निसटून जातात की काय. पण चला, शेवटी बघा पोटा पाण्यासाठी बाहेर पडायचं, खायचं, खाण्यासाठीच सगळं करतो ना आपण. आता मस्तपैकी आराम करायचा आणि पुन्हा उद्याचं रुटीन सुरू. तर मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, एन्जॉय करा आणि असंच म्हणतात ना, कनेक्टेड राहा. Bye, good night, take care.